Welcome back. You are most welcome in your favorite channel MG Science Simplified and Co Education. बेटा लक्ष द्या, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो तुमच्या माझ्या सगळ्यांच्या जीवनाशी रिलेट करणारा आहे. कारण आपल्याला माहिती आहे चंद्र हा पृथ्वीचा तसं पाहिला तरी पृथ्वीचा जरी भाग नसला तरी पृथ्वीच्या संदर्भाने तो एक अविभाज्य घटक आहे. म्हणजे चंद्राला वेगळं करून पृथ्वीचं इमॅजिनेशन करणं हे आजच्या तरी टाइम मध्ये आपल्याला पॉसिबल नाही. आणि पॉसिबल जरी असलं तरी रिअल मध्ये असं काही होण्याची लवकरच काही होण्याची शक्यता नाही. त्यामुळे चंद्राला सोबत घेऊनच जावं लागणार आहे. ते आपल्या पृथ्वीचं पिल्लू असल्यासारखं आहे, लक्षात घ्या. आणि मग पृथ्वी जिथे जिथे पिल्लू तिथे तिथे, म्हणजे पृथ्वी जिथे जाईल चंद्र तिथे जाणार म्हणजे जाणार, किती जरी झपके दिले तरी जाणार आहे. तर लक्षात घ्या, आता होतंय काय आहे, चंद्राच्या कला याच्या संदर्भाने आपण सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करतोय. चंद्राच्या कला, कला कला म्हणजे काही कुणाचं नाव नाहीये, कला म्हणजे आर्ट पण नाहीये. पण एक लक्षात घ्या, अशा काही फिगर्स जनरेट होतात चंद्र आणि पृथ्वीच्या रिलेशन्समुळेच त्या तयार होतात. आणि हे कुठले रिलेशन्स आहेत की बाबांनो नीट लक्षामध्ये घ्या, पृथ्वी काय करते सूर्याभोवती परिभ्रमण करते आणि चंद्र काय करतो, पृथ्वीभोवती परिभ्रमण करतो. म्हणजे होतंय नेमकी गंमत अशी की समजा हा जो पाथ आहे, इथे समजा सूर्य आहे, इथे कुठेतरी पृथ्वी आहे, हा मार्ग समजा पृथ्वीचा आहे, तर चंद्राचा मार्ग पृथ्वीभोवती असा आहे. ओके, म्हणजे चंद्र इथे कुठेतरी असतो या मार्गावरती. पृथ्वी या मार्गावरती काही कॉन्स्टंट थांबलेली आहे का? अजिबात नाही. ती पुढे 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 जाणार आहेच आणि चंद्र तिच्या मागे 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 जाणारच आहे. पण कसा जाणार आहे, म्हणजे याच्या पाठीमागे हा लागलाय असा नाही, गोल गोल फिरत गोल गोल फिरत जाणार आहे. ओके, स्पायरल वेनी तो पुढे पुढे सरकणार आहे. आणि म्हणून काय होत आहे, चंद्र हा पृथ्वीच्या रस्त्याला बऱ्याचदा क्रॉस करतो. काय करतो? चंद्र हा पृथ्वीच्या रस्त्याला म्हणजे परिभ्रमण कक्षेला चंद्र बऱ्याचदा क्रॉस करून जातो. आणि म्हणूनच मग होतंय काय की पृथ्वी आणि चंद्राच्या परिभ्रमण कक्षा एकमेकांना छेदतात, क्रॉस करतात. इथे क्रॉस झाला, पुन्हा इकडे होणार, पुन्हा पुढे, पुन्हा पुढे, अशा पद्धतीने चंद्राची कक्षा ही पृथ्वीच्या कक्षेला छेदून जाते. ओके, आणि मग आता ह्याचे सगळे इम्पॅक्ट काय होतात ते समजून घ्या. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत एक वेगळा पॅटर्न तयार होतो.
आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत पुन्हा दुसरा पॅटर्न तयार होतो. आता आपल्याला माहितीच आहे पौर्णिमा कशाला म्हणायचं. तर लक्षात घ्या, ज्या दिवशी पृथ्वीवरून चंद्राचा संपूर्ण भाग प्रकाशित दिसतो, असा गोल मटोल चंद्र दिसतो, निव्वळ प्लेट सारखा, प्लेटचा पराती सारखा, आता कळलं, ठीक आहे. तर मग कंप्लीट दिसतो, त्या दिवसाला आपण पौर्णिमा असं म्हणतो. त्याला इंग्लिशमध्ये आपण full moon day म्हणतो. काय म्हणतो? Full moon day म्हणतो. आणि मग एका दिवशी अशी परिस्थिती निर्माण होते की त्या दिवशी आपल्याला चंद्राचा कसलाच भाग दिसत नाही आणि त्या दिवसाला आपण किंवा त्या रात्रीला आपण अमावस्या असं म्हणत असतो. दिवसाला म्हणण्याचा काही विषयच नाही. पण मग लक्षात घ्या, पौर्णिमेला चंद्र पूर्ण दिसतो, अमावस्येला चंद्र अजिबात दिसत नाही. मग पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत जाताना, ठीक आहे, किंवा पौर्णिमेपासून अमावस्येकडे जाताना पृथ्वीवरून दिसणारा चंद्राचा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो. म्हणजे समजा पौर्णिमेला दिसणारा चंद्र असा कंप्लीट आहे, तर पुन्हा काय होईल, थोडासा त्याच्यावरती शेड येईल, पुन्हा काय होईल, अजून थोडा शेड वाढत जाईल, पुन्हा काय होईल, अजून शेड वाढत जाईल. ठीक आहे, म्हणजे चंद्राचा प्रकाशित दिसणारा भाग हळूहळू कमी कमी होत जातो आणि एक दिवस असा येतो की अमावस्येला चंद्र दिसतच नाही. आता सेम प्रोसेस रिव्हर्स होते, म्हणजे उलट होते. अमावस्येला अजिबात चंद्र दिसत नाही आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत जाताना तो चंद्राचा प्रकाशित भाग पुन्हा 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 वाढत जातो. एके दिवशी चंद्र भडक दिसतो. मग अशा पद्धतीने जे पॅटर्न तयार होणार आहे चंद्राच्या प्रकाशित भागाचे, त्यांनाच आपण चंद्राच्या कला असं म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण? चंद्राच्या कला असं म्हणतो. ठीक आहे ना? माझी कला तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला हरकत नाही. आता चंद्राच्या कलाबद्दल आपण माहिती पाहिली. एक लक्षात घ्या, सूर्य, चंद्र, पृथ्वी हे तिघे नेहमी, म्हणजे असं नाही आहे की नेहमीसाठी ते सरळ एका रेषेतच दिसतील, तर कधीतरी बऱ्याचदा अशी वेळ येते की चंद्र, पृथ्वी, सूर्य एका रेषेत दिसतात, पण मग म्हणून ते नेहमीच असे दिसतील असं सुद्धा नाही. अँगल मध्ये फरक पडतो. आलं लक्षात? म्हणजे काय, इथं सूर्य, इथं पृथ्वी, इथं चंद्र, अशी पोझिशन नेहमीच असेल असं नाही. कधी चंद्र इथं राहील, कधी इथे राहील, कधी इथे राहील. लक्षात असू द्या, चंद्राचा परिवलन काळ आणि परिभ्रमण काळ दोन्ही सारखे नाहीत.
त्याच्यामध्ये साधारण 2 दिवसाचा फरक आहे. चंद्र स्वतःभोवती फिरतो 27.5 दिवसामध्ये आणि चंद्र पृथ्वीभोवती फिरण्यासाठी म्हणजे परिभ्रमणासाठी 29.5 दिवस, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 30 दिवस घेतो. बरोबर आहे? म्हणून महिना 30 दिवसाचा आहे, तो भाग निराळा आहे, बाजूला ठेवा. आता पृथ्वीचं कसं आहे माहितीये का? पृथ्वी स्वतःभोवती एका दिवसात फिरते 24 तासात, पण सूर्याभोवती फिरायला 365 दिवस लागतात. हा खूप मोठा डिफरन्स आहे की नाही? आता मला सांगा, पृथ्वीला जर स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करायला 365 दिवस लागले असते तर काय झालं असतं? तर पृथ्वीच्या एकाच भागावर सतत उजेड म्हणजे ऊन पडलं असतं. बरोबर आहे? मग कारण एक वर्ष नुसतं ऊनच राहिलं असतं त्याच्यावर, कारण स्वतःभोवती फिरायलाही तेवढाच वेळ आणि सूर्याभोवती फिरायलाही तेवढाच वेळ, म्हणजे दरवेळेला एवढा अँगल बदलला की तेवढंच ती पुढे गेलेली असेल, अँगल बदलला की तेवढंच ती पुढे गेलेली असेल. परिणाम होईल, एकच भाग फोकसमध्ये राहील की नाही? ओके. आणि मग नुसतंच ऊन राहिलं असतं एका भागावरती आणि एका भागात नुसता गच अंधार राहिला असता पृथ्वीच्या. पण ती नाही का बिचारी एका दिवसामध्ये एक फेरी पूर्ण करते, म्हणून आपलं पोट भरते, नाही तर आपलं काय अस्तित्व पण शक्य नव्हतं. बघा, छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लाईफवर किती मोठा परिणाम करतायत. आता चंद्राच्या बाबतीत काय? चंद्र स्वतःभोवती फिरायला 27.5 दिवस घेतो आणि पृथ्वीभोवती फिरायला 29.5 दिवस घेतो. Approximately the time of rotation and time of revolution of the moon is approximately equal. जर ढोबळमानानं विचार केला तर चंद्राचा स्वतःभोवती फिरायचा काळ म्हणजे पृथ्वीच्या कंपॅरिझन मध्ये चंद्राचा स्वतःभोवती फिरायचा काळ आणि पृथ्वीभोवती फिरायचा काळ हा जवळपास सारखा आहे. आणि म्हणून होतंय काय, म्हणून पृथ्वीवरून चंद्राचा आपल्याला नेहमी एकच भाग दिसतो, पलीकडचं ढोपर काही दिसतच नाही. ओके, का? कारण चंद्राचा परिवलन काळ आणि परिभ्रमण काळ हे जवळपास सारखे असल्यामुळे. ओके, तर त्याच्या पाठीमागचं रिझन आहे चंद्राचा एकच भाग आपल्याला दिसतो. कारण काय लक्षात ठेवणार? कारण चंद्राचा परिवलन काळ आणि परिभ्रमण काळ दोन्ही जवळपास सारखेच असल्यामुळे जेवढा चंद्र त्याच्या परिभ्रमण कक्षेमध्ये पुढे जाईल तेवढाच अँगल त्याचा बदललेला असतो. परिणामी पृथ्वीवरून चंद्राचा एकच भाग आपल्याला दिसतो, एकच बाजू दिसते, पल्याडची बाजू दिसत नाही बाबा. आणि आपण आता चंद्रयान मोहिमेत तोच प्रयत्न केला, चंद्रयान 2 पासून 3 पर्यंत इकडं मागच्या ढोपरावर उतरायचं म्हणजे पलीकडच्या भागामध्ये उतरण्याचा प्रयत्न केला. चंद्रयान 3 मध्ये ते सक्सेस झालं. म्हणजे साडे माडे तीन कसं म्हणतो तसं चंद्रयान 1 2 3 3 याच्यामध्ये सक्सीड आपण फुल टाइम म्हणजे पूर्णपणे सक्सीड आपण झालेलो आहोत. So come back. आता पौर्णिमा काय आहे, अमावस्या काय आहे आणि यांची जिओग्राफिकल कंडिशन कशी असते किंवा ॲस्ट्रॉनॉमिकल कंडिशन कशी असते.
पौर्णिमेचा दिवस कसा असतो, म्हणजे पोझिशन काय आहे समजून घेऊया. Let me make some space here. इथे मी थोडासा स्पेस जनरेट करतोय आणि I hope तुम्हाला हे दिसत असावं. दिसतंय? ओके, लक्षात घ्या, पौर्णिमेची स्थिती मी तुम्हाला दाखवणार आहे. पहा, समजा या ठिकाणी सूर्य आहे. काय आहे? सूर्य आहे. त्यानंतर इथे कुठेतरी म्हणजे पृथ्वी आहे, अर्थ. ओके, आणि चंद्र जर या ठिकाणी कुठेतरी असेल, कुठं? इकडं कुठेतरी काय आहे? चंद्र आहे. तर गंमत होते काय माहितीये का, की या सूर्यापासून पडणारे जे प्रकाश आहेत, प्रकाश किरण आहेत, ते डायरेक्ट चंद्रावरती जाऊन पडतात. इनफॅक्ट आता काय झालेलं असतं, या भागामध्ये अंधार असतो, बरोबर आहे? सूर्याकडे फोकस असलेला भाग इकडे पृथ्वीवर दिवस आहे, इकडे अंधार आहे. अंधारातल्या लोकांना चंद्र पूर्ण ठळक दिसतो. अंधारातल्या लोकांना चंद्र पूर्ण ठळक दिसतो आणि त्या दिवसाला आपण काय म्हणतो? पौर्णिमा म्हणतो. अमावस्येची पोझिशन बरोबर याच्या उलट आहे. म्हणजे काय होतंय बघा, लक्षात घ्या, अमावस्येच्या दिवशी चंद्र अजिबातच दिसत नाही. म्हणजे तो फिरत फिरत इकडच्या ऐवजी कुठे गेलेला असतो? बरोबर ह्या दोघांच्या मध्ये आलेला असतो. सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये चंद्र आला की मग गंमत काय होते, सूर्याचा जो भाग आहे म्हणजे प्रकाश तर इकडे पडणारच आहे, चंद्र इकडला भाग झाकून जाणारच आहे, ओके ना? आणि मग ज्या भागात अंधार आहे त्या भागातून चंद्र दिसण्याऐवजी तो अजिबातच दिसत नाही. का बरं? कारण यांच्या कंप्लीट अपोजिट साईडला आलाय. आता दिवसा तर चंद्र दिसण्याची शक्यता कमी आहे ना, फार तर फार फार मॉर्निंग टाइमला किंवा इव्हिनिंग टाइमला कधीतरी दिसतो, पण मग भर दुपारी चंद्र कधी दिसेल का? तो कधीच पॉसिबल नाही. आणि मग अशा वेळेला लक्षात घ्या, कुठल्या प्रकारची ग्रहण कधी होत असतील मग? म्हणूनच तर होतंय काय, पौर्णिमेलाच नेहमी चंद्रग्रहण होत असतं आणि अमावस्येलाच कोणतं ग्रहण होत असणार? सूर्यग्रहण होत असणार. लक्षात घ्या, पोझिशन मॅटर करते. म्हणजे काय आहे, इकडच्या लोकांना बरोबर चंद्र आडवा जर आला तर सूर्य दिसेल का? दिवसा सूर्याचा बराचसा भाग झाकलेला दिसणार त्यांना. आणि म्हणजेच काय, याला म्हणतो आपण सोलार eclipse किंवा सूर्यग्रहण. म्हणजे सूर्यग्रहण कोणत्या फॉर्मॅटमध्ये होणार? अमावस्येच्या फॉर्मॅटमध्ये. आणि पौर्णिमेच्या वेळेला मात्र काय होणार? चंद्रग्रहण होणार. लक्षात येतंय? म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला सूर्य म्हणजे चंद्र जो आहे ना तो अखंड दिसेलच असं नाही, कधी कधी तो त्याचा थोडासा भाग आपल्याला दिसत नाही, त्या दिवसाला आपण चंद्रग्रहण म्हणतो. म्हणजे चंद्रग्रहणाच्या दिवशी पृथ्वीवरच्या काही लोकेशन्स वरून, बरं का, सगळीकडून नसतं, कुठलंच ग्रहण तुम्हाला अख्ख्या पृथ्वीवरून बघायला मिळत नाही. आता पृथ्वीच्या या लोकांना काय सूर्यग्रहण दिसेल का रे बा? इकडच्या अलीकडच्या या भागातल्या पृथ्वीवरच्या नाहीच दिसणार ना, दिसणारच नाही ना, इकडच्या भागातून दिसेल ना.
अरे अंधारातून सूर्यग्रहण बघणारे तुम्ही काय एलियन हाव का? नाही ना. हा, उजेडातच दिसेल ना. दिवस चालू आहे तेव्हा सूर्यग्रहण लेखा, अंधार चालू आहे त्यावेळेला चंद्रग्रहणाचा विषय येणार आहे. आणि म्हणून मग बघा, इकडं अंधार बी राहील, पौर्णिमा बी राहील, चंद्रग्रहण बी राहील, इकडं उजेड बी राहील. ओके, ठीक आहे, दिवस आहे. आता रात्री तर चंद्र दिसणारच नाही किंवा कसा बी, विषयच नाही. ह्याच रेंजमध्ये राहणार तो, कमी स्पीड आहे त्याचा पृथ्वीभोवती फिरायचा. आणि मग इकडं पृथ्वी काय, पृथ्वीतल्या जे लोक अंधारात आहे त्यांना चंद्र तर अजिबातच दिसणार नाही, अमावस्या त्यांच्यासाठी. आता ह्या लोकांसाठी सूर्य दिसायला पाहिजे, पण गंमत काय होती, चंद्र आडवा आला, त्यामुळे सूर्याचा भाग झाकला गेला, म्हणून सूर्याचा पूर्ण किंवा थोडा भाग दिसत नाही, त्याला सूर्यग्रहण असं म्हणतो. Come back. तर मग अशा सगळ्या भानगडी इथे घडत असतात. पौर्णिमा आणि अमावस्येच्या या दोन गोष्टी आपल्या क्लिअर झाल्या असतील तर पुढचा जो भाग आहे या लेक्चर मधला तो आपण घेऊया, चांद्रमास आणि तिथी. बाबा एक लक्षात घे, पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे दिवस आणि रात्र झाले, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यामुळे वर्ष निर्माण झालं, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यामुळे आणि तिचा अक्ष थोडासा झुकलेला असल्यामुळे 23.5 डिग्री पृथ्वीवरती ऋतूंची निर्मिती झाली, बरोबर आहे. आणि मग आता चंद्र पृथ्वीभोवती फिरतोय ना, त्याच्यामुळे महिन्याची निर्मिती झाली. मास, महिना म्हणतो त्याला आपण. आता महिन्याची निर्मिती कशी होते ते लक्षात घ्या. 2 मिनिटात तुमच्या समोर 30 दिवस आणतो, बघा लक्षात घ्या कशा पद्धतीने. चांद्रमास साधारण 28 ते 30 दिवसाचा असतो. मास म्हणजे महिना, चंद्रामुळे तयार होणारा तो प्रोग्राम आहे. आता तिथी कशाला म्हणायचं आहे? चांद्रमासातला प्रत्येक एक इंडिव्हिज्युअल सिंगल डे, स्वतंत्र दिवस म्हणजे तिथी असतो. जसा आपण दिनांक म्हणतो ना, तसा तिथी म्हणतात. दिनांकाला पर्यायी शब्द तिथी, लक्षात घ्या. मग आता दोन भानगडे त्याच्यामध्ये, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष. आपलं काय ठरलंय की अमावस्यापासून पौर्णिमेकडे जाताना अमावस्येला चंद्र कसा दिसल? काळा भोर, म्हणजे दिसणार नाही. अमावस्येपासून पौर्णिमेकडे जाताना चंद्राचा थोडा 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 भाग काय होत जातो? लाइटिंग, म्हणजे प्रकाशित होत जातो. आणि पौर्णिमेला तो अखंड प्रकाशित दिसतो. अशा 14 ते 15 दिवसाचा जो काळ आहे, म्हणजे न दिसणाऱ्या चंद्रापासून ते ठळक दिसणारा चंद्र, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत जातानाचा जो एकूण 14 ते 15 दिवसाचा काळ आहे, याला आपण शुक्ल पक्ष म्हणतो. लक्षात ठेवा, मी अगदी शब्द फोडून सांगतो. शुक्ल या शब्दाचा अर्थ आहे श्वेत किंवा पांढरा स्वच्छ.
लक्षात येतंय? लक्षात येतंय? आणि पक्ष, पाक्षिक, 15 दिवसाचा टाइम, तिथून घेतलेला शब्द आहे पक्ष. मग चंद्र काळा भोर होता, पांढरा शिपट होऊ लागला, म्हणजे तो काळ कोणता? शुक्ल पक्ष. म्हणजे तो काळ कोणता? शुक्ल पक्ष. Okay, done. आता कृष्ण पक्ष. आता आपल्याला माहितीच आहे, आपला कृष्ण कान्हा बिचारा काळा आहे, ठीक आहे बाबा, सावळा आहे, ओके ना. मग इथं समजून घेत चला ना, इथं कृष्ण याचा अर्थ अपोजिट घ्यायचा आहे. मग आता काय मी सावळा लिहू इथं? आपल्याला ॲस्ट्रॉनॉमिकल कन्सेप्ट शिकायची आहे, नावं मिळती जुळती ठेवलेत एवढं समजून घ्या. आणि मग कृष्ण म्हणजे काय? काळा. आणि पक्ष 15 दिवसाचा टाइम झोन आहे, लक्षात घ्या. म्हणजे आता काय होणार आहे? गोरा पान झालेला चंद्र हळूहळू हळूहळू काळा काळा भोर होत जाईल आणि एके दिवशी बिलकुलच दिसणार नाही. तो दिवस कोणता असेल? अमावस्येचा असेल. पौर्णिमेकडून अमावस्येकडे जाताना चंद्राचा प्रकाशमान झालेला जो भाग आहे तो कमी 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 होत जाऊन एकदमच गायब होतो त्या अमावस्येच्या दिवशी. असा जो 14 ते 15 दिवसाचा काळ आहे त्याला कृष्ण पक्ष म्हणतात. म्हणजे चंद्र काळा व्हायला लागला, कृष्ण पक्ष. शुक्ल पक्ष गोरा व्हायला, गोरा <laughs> म्हणजे पांढरा व्हायला लागलेला, प्रकाशित व्हायला लागलेला भाग समजून घ्या. म्हणजे अमावस्येकडून पौर्णिमेकडे जाताना चंद्र प्रकाशित होतो, त्याला शुक्ल पक्ष म्हणा. पौर्णिमेकडून अमावस्येकडे जाताना चंद्र पूर्णपणे काळा होतो, त्याला कृष्ण पक्ष म्हणा. आणि कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष, शुक्ल पक्ष पंधरवाडा 15 दिवसाचा आणि कृष्ण पक्ष हा दुसरा पंधरवाडा 15 दिवसाचा, असे मिळून आता इथे अप्रॉक्सिमेटली आहेत बेटा हे 14 ते 15, 14 ते 15 असा काळ असल्यामुळेच एकूण 28 ते 30 दिवसाचा काय बनतो? चांद्रमास बनतो. लक्षात घ्या. अशा पद्धतीने मग तिथी कशा असतात? पंधरवाड्यामधल्या तिथी रिपीट होत असतात, लक्षात घ्या. मराठी जे कॅलेंडर आहे ते कसं चालतं? पहिला दिवस म्हणजे प्रतिपदा असतो. पहिला दिवस म्हणजे आता चैत्र प्रतिपदा म्हणजे पाडवा, कळलं का? गाढवा <laughs> म्हणजे आपल्या कॅलेंडरची सुरुवात कोण्या महिन्यापासून होते? चैत्र महिन्यापासून. चैत्र वैशाख म्हणत बसा घरी घरी, इकडे लक्ष द्या. आता चैत्र प्रतिपदा म्हणजे पाडवा, म्हणजे आपल्या मराठी महिन्यात, मराठी कॅलेंडरनुसार पहिल्या महिन्यातला दिनांक 1, लक्षात येते का? म्हणजे चैत्र प्रतिपदा. मग द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी उपवास <laughs> नाही का, नवमी, दशमी, एकादशी, दुवादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि मग तो 15वा दिवस पंधरवाडा. लक्षात घ्या. असा एक पंधरवाडा, पुन्हा दुसऱ्या पंधरवाड्यात पण सेम रिपीट होतोय, लक्षात घ्या. म्हणजे कृष्ण पक्षातला आहे प्रतिपदा का शुक्ल पक्षातली प्रतिपदा आहे ही महत्वाची आहे, लक्षात घ्या. आणि मग पुन्हा ते सेम रिपिटेशन, असे दोन पंधरवाडे मिळून एक मास म्हणजे एक महिना तयार होतो. मित्रांनो, सूर्य, पृथ्वी आणि चंद्र यांच्या रिलेशन्समुळे, यांच्यामध्ये असलेल्या अटॅचमेंटमुळे म्हणा किंवा यांच्यामधल्या ज्या ॲस्ट्रॉनॉमिकल घडामोडी घडत घडत जात आहेत, याच्यामुळे आपल्या ज्ञानामध्ये भर पडली आहे, आपलं जीवन सोपं झालेलं आहे. आपण ह्या सगळ्या कंडिशन सोबत ऍडजस्ट झालेलो आहोत. आपल्याला जर ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.